मी माझ्या गणपती
बरं, आण आण.
हे बघ, तुमचं गणपत दोनच आहे तिथं. माझ्या सगळं.
ए, इकडे दाखव. गणगुत.
तुमच्यासारखं करतो, त्याला किती बी बाजूला काढा, तिथं पुढं पण म्हणे त्याच्यावर कसं त्याला? का बघा. धर संगीत, धर.
असतंय आडमोठं एखादं घ्यावं लागतं सांभाळून.
संगीत धर.
होय दादा, एखादा आडमोठा असतंय, सांभाळून न्यावं लागतंय.
आलो मी पळतच.
काय करावं ह्याला तरी काय व्हायला लागलं, डबकून पडत आहे.
आता कारखान्याला आले आणि वाटायली
कारखान्याला आलास बाबा.
शाण्याची गाठ पडा पण आडमोठ्याची पडून
बघा.
तेच म्हणते मी बी. त्याने पडा पण तुमची तर पडत नाही.
म्या म्हणल्यावर काय? होय, म्या म्हणल्यावर दादा त्या भाकर चालू. आपल्याला कोणाची भाकर खायची नाही, काय करायचं नाही. आज सासऱ्याची जेवण जेवणार आहे.
येडे झोपून नाही, मी त्यांच्या मध्ये आलो झेप मारायला.
बघा.
अहो दादा घाबरू नका, लय मोठं खायला आणले.
ते बघ ना.
येऊ द्या, येऊ द्या, पिकअप तर येऊ द्या. अहो पिकअप तर येऊ द्या.
बघा दोनच प्लेट आणले तुला केली.
ए पाणी टाक, पाणी टाक.
मला म्हण नको, आणली तुझी भाकर म्या. सगळ्यांनी खायच्यात बाबू.
ते असलं करू नका, नाही तर गाडीत चावी घालून देऊन या. लाज वाटत असेल.
म्हणलं घरी त्याला सकाळपासून मला म्हणतोय घरी जायचंय म्हणून.
नाही नाही, काय भाकरी आणल्यात ना खा.
पिकअप अजून पता नाही मला कुठे जाणार.
झालं का? झालं समाधान, शांत झालं असलं तर या इकडं.
काय झालंय सांग.
काय झालंय सांग.
भूक लागली ना म्हणून तुम्हाला काय ते मग आता काय भात झाला का काय त्यांच्या?
बरं पाणी टाक, पाणी टाक. हात धुऊ दे, हात धुऊ दे. ते तुमचं तुम्ही पुन्हा बघा जरासं.
दादा म्हणते हे कशाला आणलं बा? आमच्याकडे
मी तिथे असेल.
नाही काय नाही हो. ते म्हणते खदरावळी अचानक कुठून आली हो आमच्यापाशी?
मी तिथं. हो, पण मी नसतो इथं.
आ जरा तुम्हाला हात द्यायचा का? जरा मग, बरं.
तुम्ही नसलो तर आम्ही तुमचं वाढून येत नाही, काय नाही, तू अंग काढून घेऊ नका.
मी आलो जेवायला आलोय.
त्यांचं वाढत नाही.
हो, उगाच काही बी म्हणू नका.
ए पोरा चल.
आम्ही गावाला पळून.
तुमचं वाढून येत नाहीत काय नाहीत आम्ही
दादानं तोडला काय?
मी आलो का बा?
खरं नाही.
आता चाल.
दादा धरा.
हा, हॅलो.
हे कोणतं बी हे चांगलं बी आहे, फुल बी.
बरं बरं, बस बस, जेवण झालं माझं.
हे नका खाऊ जा, आमच्या लय मोठी गिरायचं.
जेवण झालं माझं.
उघड
बळच खाल्लं मी.
काय तर
उघड बाबा, तू उघड जाते रे. काय आहे कुठं आहे काय आहे म्हणजे जाऊ नका.
खायचं करायचं.
हा खायचं काम करायचं.
उघडलं.
दादा डबा फिबा असला द्या ना तिला तिकडला. ती बाका डबा रिकामा नाही. पोरीची भाकर तुम्हीच खायला लागला खाई.
दादा बसले तिथं नाही तर तिकडे नेऊन सोडले गाडी, तिकडे नेऊन सोडली असते ना.
हा
काय त्यांचं सांगितलं.
ऐ सोनम चल हात पाय धु तोंड चल हात पाय धु.
जरे
हात पाय धुवा,
कशी खाली म्हणजे कोणते आणलं का हे दादा?
भाकरी पुन्हा खा. बाबू डोंगर भाग सगळं दगड.
चमचे आहे का तिथे? अवघड आहे, चमचे दे ना.
मग कोयतं मुंडू नका मला पाच पुढे म्हणते समजायच्या अगोदर दादा.
धुतलं पाणी किती चमचे कोणाला तू देऊ का पाणी त्यात?
ए, चल ना, चल हात धुते तुला.
ऊस नंबर एक आहे. ऊस नंबर एक आहे.
काल भरून गेलं मग मी सांगा.
भरून का तिथं आता काय?
आता तिथं वाहन नसते
सगळीकडे हेच वाहन नसतं आता.
गेलं.
जबरदस्त ऊस असल्यावर कशाला खाली होते? 30 30 35 35 टनानं भरून आणल्यावर कारखाना वळा नको. 10-12 टन बुकून खाते ती. मी तर तोडले, पेंड्या नाही बांधल्या.
करायची कॅन्टीन काय तर काय वाढ दिसलं आम्ही नुसतं पिसाळून तोडायला लागलो बघा.
काय बघायला किती माणसं बघायला चोरी.
तुमच्या पुढे गेले गेला.
हा बाप या.
कोणत्या तिकडे ना, तिकडं काय चालली ते थोडं
तोड घ्यायला
हा चांगलं
पिकअप तिकडे येणार आहे
आलंय.
भरून खाली येते भरीत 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 मागाई गेले की पिकअप भरून.
हा
वाडे कुठे
वाढवलं एक त्याच्या
वाड्या मला तोडून दिले मारायला
मारायचं.
देत नव्हते.
बस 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 बस.
तुम्ही तोडून देत नव्हतं.
मला म्हणले कवा बी या पोराला पाठवून तोडायला आण. चांगलं वाड आले म्हणजे आता तोडू नका. काय बाबा अवघड खेळ. पैसा बेकार आहे, पैसा लबाड
तर सांगू
लावला फोन मग
आहे.
कसलं वाडा आहे?
तोडा म्हणजे.
वाढ नंबर एक वाढ वाढ, नंबर एक वाढ.
हा कसं झालं?
तुमचा गडी माग सरणार नाही ना मग. तुमचा गडी माग सरणार
दिल्या बाबा
पोर आहे
नाही ना.
नाही दिल्या बाबा
चल ना पोरा, चल.
कुठल्या बिहारी लबाड आहे.
बिहारी बन
ओके, पाणी बरं.
कसं तुला ते तूट लागायला पाहिजे
कितकाल तोडले रे वाडा?
काहीच नाही धरे
काहीच नाही, सकाळपासून आलात की. अरे संगीत अय पोरा, कितकाल झालं वाड?
काय तर काय आम्ही तुम्हाला फोन पण लावला होते, तोडू नका म्हणलं.
काय तोड पाहिजे.
मग
पण म्हणलं तोडा.
पुन्हा तोडा म्हणले. किती तोडले मग?
ते तेवढं ते पलीकडले दोन आपल्या एकदम महाग राहिल्यात पाची, एकदम महाग मय आहे संगीत ते आहे.
पलीकडे दोन्ही आपल्या हरी इथं त्या दोन पाता काय किती भेळ किती होती मला सांगा.
भेळ होय 100 भेळा जर नाही निघला.
100 भेळा होईल?
येडा झाला का काय तू बाया?
100 भेळा नाही ना होणार दादा.
तितक्यात 100 भेळा होता.
अरे पाणी यार ताण गुचकी लागली होय मला. तू इकडून मला इकडं कानाने बरं झालं ऐकू येतं.
तुला ऐकू नाही आली?
हा, पाणी प्या, पाणी प्या. कुणी ध्यान केलंय काय माहिती?
7 काकऱ्या 7 काकऱ्या दादा, 7 काकऱ्या.
कुणी ध्यान केलंय? कुणी ध्यान केलंय?
आज रोज डे आहे ना.
खरी ना कोणतरी
रोज डे हो तेच म्हणते, आज रोज डे आहे. कुणी ध्यान केलंय?
रोज म्हणजे म्हणजे आज रोज डे म्हणजे काय?
हा काय माहिती आता.
फिरायचा वार आहे, फिरायचा नुसतं येड्यावानी फिरायचा वार आहे.
कसं काय म्हणजे
म्हणजे
येड्यावानी फिरायचं वार आहे म्हणा.
कसं काय जाते?
नाही ते आता डेपडी म्हणजे काय आहे का नाही?
काय
काय म्हणलं सर?
रोज
रोज रोज
रोज डे म्हणजे रोज भेटायचा डे.
कसं झाली भाजी?
चांगली झाली.
भुक्याने केंगळून गेलतात, मला वाटलंच होतं तुम्हाला लई भुका लागली असते ना म्हणून.
मी पात हाणणार होतो रे, मला भूक लागली.
तरी म्हणलं मी आज संगमला म्हणलं संगम भाकर आणू का? काय भाकरीचं नको ताण घेऊ आहे.
बोलतो तो.
ह्याला खलास करायला पाहिजे मग. भाकर नका म्हणला.
खरंच नका म्हणला ते, विचार त्याला. होय रे, म्हणलंस तू भाकर आण म्हणून? नका म्हणला होता. बापन ते तिथं लागली होती जेवायला, त्यांना म्हणलं तिकडे जेवण करू नका चला. हे काही टोळी आहे आमच्या गावची, आमच्या गावची टोळी तोडायला लागली. तर ते म्हणले वाड्याला या रे पोर आहे हो. तर पोरं सकाळ चाललीत वाड्याला, तर वाडा इकत 4 रुपयाला भेळा इथं. ते सगळे वाडं बांधायलेत. खराब ऊस असला की आम्हाला म्हणतात या बरं का तोडायला, तोडायला यायला इसरू नका. आणि चांगलं वाडा असलं की म्हणतात काय तोडू गिडू नका, तिकडे जा त्या बागादाराला विचारा कुठे.
कुठले आहेत तुम्ही म्हणते.
<laughs> आता पोरं लागली तिकडे तोडायला. हे दोन बोर आहे, ह्या दोघांनी दोन पातं धरल्यात, ती संगमने धरली, ही संगीतनं पात धरली. चांगलं तोडलंय. बघू 25-30 किती घेते तर भेळ.
मला आल्या आल्या म्हणले हजारे पोराला तोडायला पाठवा बरं का. हा खराब ऊस होता तिकडं. हो म्हणलं पाठवतो. आता चांगला ऊस आलाय. ते म्हणले कुठले येतो तुम्ही, कुठून आलात?
थोडं पलीकडे मुलगी करा ना मालक, थोडं पलीकडे मुलगी करा ना.
हं?
नाही तसं नाही बा, माझ्याकडेच बघा, पण पलीकडे थोडं मुंडकं करा, थोडं वरी करा असं.
हं.
थांबा, तर सरजाने मुंडकं हलवायला लागलाय. तुम्हाला शिंगायत अशी बसवणार, अशी काढणार आहे.
हां
हा निघले.
पण दे.
कुणी म्हणे नाही भाजी चांगली झाली. पाणी द्यायचे द्यावं इकडे तांब्या.
आवाज निघा ना.
अरे लय चांगलं असतंय धनगरी राडा.
अरे अरे ह्याच्यात मस्त खायचंय.
बघा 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 बघा, तुला नाही माहिती जीव आता.
अरे लय धनगरी राडा लय भारी दिसतंय. काय लागतं तुला नाही माहित? धनगरी राडा म्हणायचं ते काय माहिती का?
तसं काय नसतं
आम्ही आबा मेंढ्या सांभाळत होते तेव्हा आम्ही,
बरं झालं
ते असं
ऐक, आम्ही लहान होतो तेव्हा आमची माया असं दूध, कालवण, भाकर, भात सगळं मिसळून द्यायची.
पण आम्हाला नाही रे खायचं का नाही रे? त्यांचं एक बोलायचं नाही, गप खायचं.
मग आम्ही खायच्यात. आमच्या आखाला मला का असं का मोड दिसतं म्हणायची, धनगर असेच खात असतात, आपण धनगरच आहेत म्हणायची. खा, तुला द्यायचं कर,
मेंढ्या मेंढ्या म्हणल्या धनगर का
तुला द्यायचं कर. मेंढीचं दूध खाल्लंस का कधी तू? अरे लय भारी लागतंय, लयच गोड.
मेंढीचं
मेंढीचं दूध.
त्यामुळे मग किलोचे
तू कशाने तो खाल्लंच नाही सर?
तुला खाल्लंच नाही पण
मग मी खाल्लं, मी लहानपणी खाल्लंय, मोठं झालं थोडंच खाल्लंय.
हे परमान आज दिसायला
आहे का नाही?
हम्म.
लहानपणी खाल्ले पण मोठ्यापणी पिरळे तसं झाले ना.
टाकू का भाजी?
जसं मोठं होईल तसे आकडे व्हायले तर बघेल
भाजी टाकू का? भाजी टाकू भाजली.
खाऊ देत असं
मी बी जेवते आता ह्यांच्यासोबत बोलत बोलत मला बी झाला उशीर. त्या माणसाला तरी जेवा या म्हणते. ऊस तोडावाले हो, जेवण करा या. दादाला विचारा ना, एक घास तर खाल्ला नाही अजून. बरं बरं
त्यांनी नेर.
झालं का?
हे इथे वाढ दिसायली.
हो का?
बरं जेवा वरी हे करा, भेळे पिळे बांधा तुम्ही जा.
जेवा निवांत.
निवांत नाही जेवत.
का मग?
झालं जातं ना आता का?
तुम्ही एकदा आडवं बोलायला सुरू केलं की मला आडवंच बोलत मग तुम्ही.
ओके, आडवं कुठं आहे त्याला? झालं म्हणलं तुझंच खा बोलत बोलत माझं.
जेवा निवांत म्हणलं तर तुम्ही काय म्हणालात?
सुकं पाहिलं का?
जाऊ दे की मग.
जायचं असं ज्याच्या करा बरोबर आहे. तू बोलत बोलत जेवत जाय मग.
इथं उतरा. तिथं उतरा आहे खाली, मी गाडी झोपून येतो घरी.
काय भाकरी खाल्ल्या तर तुम्ही उडी उडी हितकुल्या हितकुल्या.
ज्या माणसाला भूक लागली ते माणूस पोट भरायचं फक्त पहिलं.
लागेल ना.
आता बाहेर घरी गेल्यावर काय नाही आता तुम्हाला.
ए
सगळं बांधून आणलं.
अरे, पळ, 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 मोळ सोडायला.
ए राजा, मुळे खाऊ नको.
पलीकडे टाक म्हणून तू. तोडू का?
काय
वाढ बांधा आधी पुन्हा तोडीत.
ए, मी बांधते रे.
वाडा तुमच्या दोघांना ठेवले.
हा, आपण दोघांनी बांधायचं. कचा कचा भेळे तर तर बोलतात का, तर तर तसं हे करा. आऊत घेऊन असं नुसतं चालायचं नाही बैलाच्या मागं.
आणि 2 तास आण बरं.
कोणते 2 तास होत्या भाकर मला 2 तास काय तुम्हाला आवतावर बसून नाही भाकर वाढू नका ना. तुम्हाला दिली भाकर मला द्यायला पण खाऊ घालायला. बस जागेवर पाणी देते, वळवळ करी जाऊ नका. हा
बाकी हालू सुद्धा दे ना जागे.
हाय का त्याची माया करा. हाय का नाही रावगड.
जाग्या बसायचं, उठायचं नाही.
सगळं जागेवर कारखान्याला म्हणले नाही तुम्ही इथंच बसा खोप्यावर, मी सगळं जागेवर देते. हं?
तुम्ही मला नेलं का? मी तुम्हाला नेत होते, बसा म्हणायचं तुम्हाला.
मग आता तो मला आणलं तिथं.
मग?
तिकडे मी नेलं तुला.
मग?
मला काम करायचं.
मग?
बरोबर आहे. आता यंदाच्या वरीस तुला घेऊन जातो कारखान्याला.
पाणी आहे प्यायला?
हो आहे ना, फक्त भरून नेऊ नका राव.
बाटली भरून देतो, अर्ध बाटली दे, इथंच पितो.
दे ना
ठीक आहे, त्यांना भरून पाणी काय द्यायचं तर?
कोण देईल?
पिऊ दे की भरून दिली ते. पाणी नाही
मग काय तर पाणी
पाणी इथं देत नाही, तळ्यातलं पाणी पित नाही ते.
नाही पाहिजे कुठून आणतो तर मग पळणार पेण्याला ताणाला नाही पेन पितो नाही.
आपली
यंदा तुमची गाडी इथं कसं काय होतं?
पोचणार भाग.
पाटा पाडून आलो ना.
पटापट आणलीत का? नाही, तुमचे व्हिडिओ बघत असतात हमेशा तुमचे एक.
आणि आपला पटा पडला ना.
पटापट.
आम्हाला लोक म्हणाले पटा पडला का पळून आला. लय जागो झाले काय सांगा.
पळून नाही येत.
नाही पळून यायची काय गरज.
बैलगाडी.
कोणत्या कारखान्यात तुम्ही यंदा?
मग तसं वाटायला ना, वाटायला ना.
नाही पटे पडे ना बरेच कारखान्याची आता सध्या रोड लय चकडे हे चालू आहेत अशी.
काय?
शाल काय माहित नाही गड्या बाई. हा बघ.
बस.
किती टाइम आहे तुमच्या पिकाला? 10-5 मिनिटं.
जेवा तुम्ही जेवा.
हा, जेवण जेवूस तर.
पूर्ण जेवा ना म्हणे पुन्हा गाडी इकडे व्हायचं काढ, काय गडबड नाही.
ते दादा वाटा बसले होते म्हणून आम्ही इकडे.
त्याच्यानं डबरी होईल तू लवकर जेवायला.